कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अवनी अवनी.
कोकणामध्ये सध्या शिमगा सुरू आहे. मात्र या शिमग्याला दोन घटनांमुळे गालबोट लागलंय. एकीकडे दापोलीतील अडखळ तर दुसरीकडे राजापूरमध्ये घडलेली घटना. ही दृश्य आहेत राजापूर शहरातील जवाहर चौकातील जामा मस्जिदच्या समोरील. होळी खेळताना दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची धक्कादायक घटना ही समोर आली आहे. ऐन शिमग्याच्या तोंडावर दोन गट आपापसामध्ये भिडलेले आहेत. दोन्ही बाजूकडून मोठा जमाव देखील जमा झाल्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागले आहेत. कोकणामध्ये कधीही पाहायला न मिळणाऱ्या घटना सध्या वाढू लागल्यात. नेमकं घडलं काय ते आधी आपण पाहूयात. राजापूर शहरातील शिमगा हा दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो. मात्र कालच्या म्हणजेच बारा मार्चच्या बुधवारी साधारण साडेसात ते साडेआठच्या दरम्यान घडलेल्या घटनेनं एक वेगळं वळण दिलं. राजापूर तालुक्याचे आराध्य दैवत असलेले देव धूतपापेश्वर आणि नवलादेवी देवतांच्या होळ्या बुधवारी बारा मार्च रोजी राजापूर शहरामधून वाजत गाजत जात होत्या. ही होळी धोपेश्वर मुक्कामी नेण्यात येते. पाच वर्षांनी ह्या दोन्ही देवतांच्या होळ्या शहरामध्ये येत असतात, त्यामुळे सर्वांना त्याची उत्सुकता लागून राहिलेली असते आणि काल देखील तसंच वातावरण होतं. दोन्ही देवतांच्या होळ्या नाचवण्यासाठी तरुणांची मोठी गर्दी देखील जमा झालेली होती. धूतपापेश्वरची होळी दर पाच वर्षांनी शहरामध्ये आणली जाते. सलग दोन वर्ष शहरामधून मिरवणूक काढल्यानंतर पुन्हा पाच वर्ष ही होळी गावामध्येच नाचवण्याची प्रथा आहे. राजापूरच्या शहर बाजारपेठेमधून होळीची ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात येत असताना होळी ही जवाहर चौकातील जामा मस्जिदच्या जवळ आली. मस्जिदच्या पायऱ्यांना होळी म्हणजेच भला मोठा शेवरा, म्हणजे ज्या ठिकाणी होळी ठिकाणी उभा केला जाणारा लाकूड याला कोकणामध्ये शेवरा असं म्हणतात. हा शेवरा मस्जिदच्या पायऱ्यांना टेकून मानवंदना देण्याची प्रथा आहे असं तिथले जाणकार सांगतात. मात्र यावेळी मानवंदना देत असतानाच, होळी नाचवत असतानाच काही हुल्लडबाज तरुणांनी अतिउत्साहीपणा दाखवत हा शेवरा मस्जिदच्या गेटला जाऊन धडकला. गेट हा साखळीनं बांधला होता. होळीच्या धडकेनं गेट खाली पडला आणि मोठा आवाज झाल्यानं ईशाची नमाज अदा करण्यासाठी आलेले तरुण बाहेर आले आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला. मात्र हा वाद इतका विकोपाला गेल्यामुळं दोन्ही गटामध्ये जोरदार राडा झाला. दरम्यान काही हुल्लडबाज तरुणांनी मस्जिदच्या समोर गुलाल देखील उधळला असल्याची प्राथमिक माहिती कळतीये. त्यामुळे दोन्हीकडील जमाव हा आक्रमक झाला आणि जोरदार घोषणाबाजी झाली.
काय आहे? काय झालं? लागलाय लागलाय त्याला, थांब, लागलाय. राहून दे, राहून दे. हॉस्पिटलला जा, हॉस्पिटल. राहून दे, राहून दे, राहून दे, थांब, जा, थांब, जा, थांब, गर्दी होऊन दे, थांब, राहून दे, राहून दे रे, राहून दे.
गेट ढकलत ना, गेट ढकलता का म्हणे होता, आली नसती होळी आतमध्ये, उलटा ढकलायचा नव्हता गेट. होळी आली नसती आतमध्ये, रागाने येणार देव, देव आहे तो, आत येणार तो रागान, आम्ही नाही आणत आहे.
जा, राहून दे, जा, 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 राहून दे, जा.
गपरे गपरे, गेट उलटा ढकलायची गरज नाही ना.
जा, जा, राहून दे, जा, जा, जा. हा हा, दिला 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 दिला. लागलाय बघ त्याला, पायाला लागलाय, पायाला. पायाला.
राजापूर पोलिसांकडून देखील चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मात्र जमाव खूप मोठा असल्यानं काही वेळानंतर पोलिसांना जमावावर नियंत्रण ठेवण्यामध्ये यश आलं. राजापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही गटांना शांत केलं असून परिस्थिती आता नियंत्रणामध्ये आणण्याचा प्रयत्न केलाय. मात्र रात्रीपर्यंत परिसरामध्ये तणावाचं वातावरण होतं. आता इथे पूर्णपणे शांतता आहे आणि कोणीही अफवा किंवा तेढ निर्माण होईल असं वर्तन न करण्याचं आवाहन राजापूर पोलिसांनी केलेलं आहे. तेजस बोरगरे, Kokan katta news, Rajapur, Ratnagiri.